नमस्कार आणि welcome back to my channel. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मी देखील मस्त आहे आणि थोडीशी मजेत देखील आहे, कारण जास्त मजेत नाही होऊ शकत ना. तुम्ही जेवढे व्हिडिओ बघता तेवढे जण व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. तुमचा सपोर्ट मिळाला तर अजून हळूहळू हळू थोडी मस्त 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 होत जाईल. तर विषयाला सुरुवात करूया. तर आज देखील मी तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण विषय आणलेला आहे. तर विषय आपला तोच आहे, ladki bahin yojana. पण हा देखील खूपच महत्त्वाचा विषय आहे. तर लाडक्या बहिणींना खुशखबर आहे मित्रांनो, माझ्या बहिणींनो, ladki bahin yojana काय बोलावे या योजनेमुळे. माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघा तुम्ही या योजनेबद्दल एवढे महत्त्वाचे आणि एवढ्या महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्सनी टाकलेले मी व्हिडिओ आहे. आता खरोखरच ही योजना माझ्या बाबतीत देखील गेम चेंजर योजना बनू लागलेली आहे असं मला तरी वाटतंय. कारण आपले तीनही भाऊ जसे म्हणतायत की ही ladki bahin yojana त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरणार आणि ठरली देखील, तशीच ही योजना माझ्यासाठी देखील थोडी थोडी गेम चेंजर ठरू शकते, पण जर तुमचा सपोर्ट असला तर. म्हणून तुम्ही देखील या तुमच्या बहिणीला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी पण तुम्हाला देतच असते माझ्या चॅनलवर महत्त्वपूर्ण माहिती आणि खूप चांगले चांगले व्हिडिओ. माझ्या शॉर्ट्समध्ये जाऊन बघा, त्याच्यात तुम्हाला खूपच गमतीशीर शॉर्ट्स देखील बघायला मिळणार आहे. ही जी गेम चेंजर योजना आहे, या गेम चेंजर योजनेचा आपल्या तीनही भावांना खूप मोठा फायदा झालेला आहे. आपले तीनही भाऊ म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणजे आपले देवा भाऊ. तर आपल्या भावांना म्हणजे महायुती सरकारला तसा याचा फायदा देखील झाला आहे. या योजनेमुळे त्यांना आपल्या बहिणींचे खूपच पाठबळ देखील मिळाले आहे, आशीर्वाद देखील मिळाला आहे. शेवटी लाडक्या बहिणींचा आशीर्वाद म्हणूनच आज महायुती सत्तेवर आपल्याला दिसून येत आहे आणि ही खूपच मोठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. जसं की आपले मुख्यमंत्री साहेब म्हणाले होते, मुख्यमंत्री भाऊच तोंडात येतं, त्यांना भाऊच आहेत आपले, पण त्यांना रिस्पेक्ट आपण दिला पाहिजे, त्यांचा मान, भावाचा मान आपण भावाला दिलाच पाहिजे. तर आपले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जसं सांगितलं होतं, त्यांनी निवडणुकीच्या काळात 10 जाहीरनामे केले होते. तर ह्या 10 जाहीरनाम्यांमध्ये लाडक्या बहिणींसाठी सर्वात पहिला जाहीरनामा असा केला होता की मी माझ्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयातच ठेवणार नाही, तर मी माझ्या बहिणींना पैसे वाढवून 1500चे 2100 रुपये देणार आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी 1500चे 2100 रुपये म्हणजे 600 रुपयांनी वाढ करून दिलेली आहे. आणि आता आपल्याला जे पैसे येणार आहे, जो आपल्याला डिसेंबरचा हप्ता येणार आहे, तो आपला 2100 रुपयांचा असणार आहे. कुठले 10 जाहीरनामे महायुती सरकारने केले होते तर मी जसं की तुम्हाला सांगितलं, त्यातला पहिला जाहीरनामा असा होता की लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना 1500 रुपयामध्ये 600 रुपये वाढवून आता 2100 रुपये हप्ता देणार आहे, असं शिंदे साहेबांनी त्यांच्या जाहीरनामात पहिली घोषणा केली होती, पहिलं जाहीर केलं होतं. तर आपले मुख्यमंत्री असं म्हटले होते की महिला सुरक्षेला आम्ही प्राधान्य देतो, यासाठी आम्ही 25,000 महिला पोलिसांना पोलीस दलामध्ये भरती करीत आहोत, असा निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे. तसंच दुसरा आहे, शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे, तर महाराष्ट्राच्या तिजोरीवर पहिला अधिकार बळीराजाचा आहे, माझ्या शेतकऱ्याचा आहे. म्हणूनच शेतकऱ्यांना कर्जमाफी यासाठी शेतकरी सन्मान योजना सुरू केलेली आहे. त्या सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला जे 12,000 रुपये मिळत होते शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत, ते आता 15,000 केलेले आहेत. म्हणजे जे अगोदर शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 मिळत होते, त्याचे वाढवून आता 15,000 केलेले आहेत. तर हा देखील निर्णय घेतलेला आहे. तसंच MSP वर 20% अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे सरकारने. तिसरा आहे, या राज्यात कोणीही उपाशी झोपणार नाही, यासाठी प्रत्येकाला अन्न आणि निवारा देण्याचे वचन देखील मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. चौथा आहे, वृद्ध पेन्शन धारकांना 1500 रुपयावरनं 2100 रुपये देण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. म्हणजे जे वृद्ध लोकांना, सिनियर सिटीजनना जे पेन्शन मिळत होते 1500 रुपयाची, ती देखील आता 2100 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे लाडक्या बहिणींचं जसं 1500वरनं 2100 रुपये वाढवली, तसेच सिनियर सिटीजनसाठी देखील 1500 रुपयावरनं 2100 रुपये त्यांनी वाढवलेले आहे. तो देखील त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता पाचवा कुठला जाहीरनामा आहे तो देखील तुम्हाला सांगते. तर 1995 मध्ये माननीय दिवंगत श्री बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी जे जीवनावश्यक वस्तूचे भाव स्थिर राहावे असा निर्णय घेतला होता, त्याची देखील पुनरावृत्ती महायुती सरकार करणार आहे. याचा अर्थ की जे जीवनावश्यक वस्तू आहेत आपल्या, त्याचे भाव जे सारखे वाढतायत, समजा तेल, मीठ, साखर, ह्या सगळ्या आपल्या रोज लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू आहेत, लाईट झालं म्हणजे वीज बिल वगैरे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या जीवनावश्यक वस्तू आहेत. पण ह्याची जी वाढते भाव जो वाढतोय त्याचे भाव स्थिर राहण्याची देखील, स्थिर राहावे, याचे भाव जास्त वाढू नये, याचे भाव स्थिर राहावे याची देखील पुनरावृत्ती करणार आहे. म्हणजे हा जो निर्णय घेतलेला माननीय दिवंगत श्री बाळासाहेब ठाकरे यांनी, त्याची देखील पुनरावृत्ती ही महायुती सरकार करत आहे. म्हणजे याच्यात तर आपलाच फायदा आहे. याच्यातच नाही मित्रांनो, जे 10 जाहीरनामे महायुती सरकारने केलेले आहेत त्यामध्ये आपला खूपच फायदा आहे. म्हणून मला असं वाटतं ना, मी ज्यांना मत केलं योग्य सरकारलाच मत दिलेलं आहे. चला जास्त न बोलता आता पुढे जाऊया. सहावं सांगते तुम्हाला, 25 लाख रोजगार निर्मिती तसेच 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये महिन्याला विद्यावेतन म्हणजेच स्टायपेंड देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे 25 लाख नवीन रोजगारची तर निर्मिती होणारच, शिवाय 10 लाख विद्यार्थ्यांना म्हणजे जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांना 10,000 रुपये प्रति महिना स्टायपेंड देखील मिळणार आहे. तर ही होती आपली सहावा जाहीरनामा. आता तुम्हाला सांगते सातवा जाहीरनामा. 45,000 गावांमध्ये रस्ते बांधणार. गावाचा विकास तर करायलाच पाहिजे, कारण जर शहराचा विकास होतोय तर मग गावाचा विकास तर झालाच पाहिजे ना. त्यामुळे गावांचा विकास करण्यासाठी तसेच सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे, राज्यातील ग्रामीण भागात पांदन रस्ता बांधण्याचा निर्णय देखील या सरकारने घेतलेला आहे. आता सांगते आठवी जाहीरनामा. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना रुपये 15,000 आणि सुरक्षा कवच देण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. म्हणजे जे अंगणवाडी कर्मचारी आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांना 15,000 रुपये तसंच सुरक्षा कवच म्हणजे त्यांच्या पॉलिसी वगैरे काढून त्यांना अनुदान देखील देणार आहे महायुती सरकार. तसंच नववं आणि आपल्या अतिशय फायदेशीर नववं आणि अतिशय फायदेशीर जाहीरनामा हा आहे आपल्यासाठी, वीज बिलामध्ये 30% कपात आणि यामध्ये सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्यासाठी तसेच सर्वसामान्यांना वीज बिल परवडणारे असावे हा देखील निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे आता जे वीज बिल येणार आहे म्हणजेच लाईटीचं बिल येणार आहे त्यामध्ये आता आपल्याला 30% कपात होणार आहे, 30% आपल्याला कमी येणार आहे वीज बिल. तसंच सौर ऊर्जे वर चालणाऱ्या गोष्टीसाठी भर देण्यात येणार आहे आणि वीज बिल देखील आपल्याला परवडणारं असणार आहे. तर हा होता 9वा जाहीरनामा. आता सांगते 10वा जाहीरनामा. सरकार स्थापनेनंतर विजन महाराष्ट्र 2029 हे 100 दिवसाच्या आत याचे वचन देखील या 10 कलमी जाहीरनाम्यात झालेले आहे. तर हे जे 10 जाहीरनामे आहेत याला 10 कलमी जाहीरनामे आणि हे सरकार सर्वसामान्याचं सरकार आहे असं स्वतः आपले भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणाले की हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि हे जे 10 कलमी जाहीरनामे आहेत ते आपल्या सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी, उपयोगासाठी आहे. तर ये तो अभी ट्रेलर है, पूरी फिल्म तो अभी बाकी है. तर अजून आपल्याला पुढे अशाच नवनवीन आनंदाच्या गोष्टी या महायुती सरकारकडनं मिळणार आहे आणि अशाच योजना नवनवीन आपल्या फायद्यासाठी हे सरकार आणणार आहे. तर काय प्रतिक्रिया आहे तुमची महायुती सरकारच्या या 10 कलमी जाहीरनाम्याबद्दल? मला कमेंट करून नक्की सांगा. मला तर एकदम जबरदस्त, एकदम आनंदाची बातमी वाटली, एकदम जबरदस्त बातमी वाटली आणि हे 10 कलमी जाहीरनामा एकदम झक्कास वाटले. तर तुम्हाला कसे वाटले, तुमची काय प्रतिक्रिया आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण आणि दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.